या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या लेक्चर्समध्ये आपण अध्यापनशास्त्र व बालमानसशास्त्र यावरील आपला हा भाग बघणार आहोत. यामध्ये तीस बहुपर्यायी प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तुम्ही सर्वांनी या ठिकाणी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जे नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते व्हिडिओ पॉज करून तुम्ही नोट डाऊन करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर यामध्ये नक्कीच तुमच्या ज्ञानात याविषयी भर पडेल आणि I hope तुम्हीसुद्धा या ठिकाणी प्रश्नांची उत्तरं एक सकारात्मक दृष्टीने काढून ठेवायची आहेत आणि आलेली आपली उत्तरं या आपल्या मी सांगितलेल्या उत्तरांसोबत पाहायची आहेत, बरोबर येत आहेत की नाही. ठीक आहे, तर यामध्ये आपण आउट ऑफ थर्टी नुसार या ठिकाणी एक थोडीसा थोडासा प्रयत्न देखील करायचा आहे की आपले किती क्वेश्चन्स हे बरोबर येतात. ठीक आहे, तर नक्कीच तुमचे देखील सर्वाधिक प्रश्न बरोबर येतीलच. सकारात्मक दृष्टीने प्रश्न व्यवस्थित वाचून पर्यायापैकी योग्य उत्तर आपण निवडायचं आहे. ठीक आहे, तर चला आपण आपल्या व्हिडिओकडे आपण पहिला प्रश्न यामध्ये बघणार आहोत. अध्यापनशास्त्राचा अर्थ काय आहे? तर यामध्ये खाली पर्याय दिलेले आहेत. तर अध्यापनशास्त्र म्हणजे काय असतं? तर शिक्षणाचा यामध्ये शास्त्रीय अभ्यास केलेला असतो. ठीक आहे, अध्यापनशास्त्रामध्ये काय अभ्यासक्रम शिकवणे किंवा परीक्षा घेणे किंवा गृहपाठ देणे हे अपेक्षित नाही. तर अध्यापनशास्त्र हे एक शिक्षणाचं शास्त्रीय अभ्यासक्रम करणारं एक शास्त्र असतं. पुढे बालकेंद्रित शिक्षण म्हणजे काय? बालकेंद्रित म्हटलं की यामध्ये विद्यार्थ्यांच्या गरजा व आवडीवर आधारित शिक्षण हे बालकेंद्रित शिक्षणामध्ये दिलेलं असतं. ठीक आहे, तर आता मी पर्याय वाचत नाही आहे. पर्याय या ठिकाणी आपण व्हिडिओ पॉज करून प्रश्नानुसार सोडवायचा आहे आणि उत्तर आपलं त्या ठिकाणी आपण पाहायचं आहे. याची पी डी एफसुद्धा आपल्या prayagainstitute या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला मिळणार आहे आणि त्यासाठी आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे ती जॉईन करायची देखील आहे. ठीक आहे, प्रभावी शिक्षणासाठी सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे? तर प्रभावी शिक्षण हे विद्यार्थ्यांना आपल्याला द्यायचं असेल तर शिक्षक आणि विद्यार्थी यामध्ये संवाद आणि सहभाग होणं हे फार महत्त्वाचं आहे. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन घेऊया आपण. फीडबॅकचे अध्यापनात काय महत्त्व आहे? आता फीडबॅक कशासाठी हवा असतो? तर फीडबॅक जो आहे हा विद्यार्थ्यांना सुधारणा कर करता येण्यासाठी असतो. ठीक आहे, कारण विद्यार्थी हे अध्यापनामध्ये अध्ययन करत असतात आणि अध्ययन करत असताना त्यांना त्यांच्या आवश्यक आहे. पुढे सक्रिय शिकणे म्हणजे काय? तर सक्रिय शिकणे म्हणजे विद्यार्थी स्वतः शिकण्यास लागत असतो, याला सक्रिय शिक्षण शिकणे असं म्हणतात. ठीक आहे, कारण सक्रिय शिकणे म्हटलं किंवा गृहपाठ देतो, परीक्षा घेतो, शिकणे म्हणजे देखील विद्यार्थी स्वतः शिकण्यास लागत असतो. ठीक आहे, तर यामध्ये काही कन्सेप्ट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसं की आपण आत्ता पाहिलं फीडबॅक म्हणजे काय, किंवा सक्रिय शिकणे म्हणजे काय, किंवा बालकेंद्रित शिक्षण म्हणजे काय. ठीक आहे, तर अशा पद्धतीनेच आपण काही या ठिकाणी फॅक्ट काढलेले आहेत, कन्सेप्ट काढलेले आहेत, ज्या की काही शब्दांमध्ये आहेत आणि तुम्हाला त्या माहीत असायला हव्यात. ठीक आहे, तर पुढच्या प्रश्नाकडे आपण जाणार आहोत. सहभागी शिक्षण पद्धत मध्ये कोणाची भूमिका महत्त्वाची आहे? सहभागी शिक्षका शिक्षणामध्ये विद्यार्थी आणि शिक्षक या दोघांची सुद्धा भूमिका यामध्ये महत्त्वाची आहे. पुढे प्रश्न आहे आपला, मूल्यांकनात फॉर्मेटिव्ह मूल्यांकन म्हणजे काय? तर फॉर्मेटिव्ह मूल्यांकन म्हणजे शिक्षणाच्या दरम्यान जे आपण मूल्यमापन करत असतो ते फॉर्मेटिव्ह मूल्यमापन आहे. ठीक आहे, शिक्षकाने शिक्षकाच्या भूमिकेत काय ठेवणे आवश्यक आहे? आता चार ऑप्शन्स दिलेली आहेत, तुम्ही त्याचं उत्तर एक सकारात्मक दृष्टीने काढायचं आहे. रोज आपण या ठिकाणी दहा मिनिट आपले या प्रश्नांना आपण देत आहोत. ठीक आहे, तर tet विषयासंबंधित किंवा शिक्षक पात्रता परीक्षेविषयी किंवा विभागीय स्पर्धा परीक्षांविषयी अभियोग्यता म्हणून जो विषय आहे त्या अंतर्गत आपण या सगळ्या गोष्टी या ठिकाणी पाहत आहोत. उत्तर तुमचं झालं असेल, नक्कीच तुमचं उत्तर मार्गदर्शक आणि प्रोत्साहन हे त्या ठिकाणी आलं असेल, कारण शिक्षकाच्या भूमिकेत काय असणं आवश्यक आहे तर त्याने एक मार्गदर्शन मार्गदर्शकाची भूमिका बजावायला हवी आणि तो एक उत्कृष्ट प्रोत्साहक देखील असायला हवा. पुढे नंतर व्यक्तिमत्व विकासासाठी अध्यापन पद्धतीत काय असावं? आता व्यक्तिमत्व विकासासाठी अध्यापन पद्धतीमध्ये काय हवं असायला हवं, तर पर्यायापैकी आपण जर पाहिलं यामध्ये तर संवाद, सहकार्य आणि प्रश्नोत्तर एकमेकांना या आंतरक्रियेसंबंधित यायला हवीत आणि त्याच्यातूनच व्यक्तिमत्व विकास हा उदयास येत असतो. पुढचा प्रश्न आहे, शिक्षणाचे उद्दिष्ट काय असावे? आता शिक्षणाचे उद्दिष्ट हे तुम्हा सर्वांना या ठिकाणी अ नंबरचं उत्तर आपलं बरोबर येणार आहे. ज्ञान, कौशल्य व मूल्य या ठिकाणी विकसित करणे हे त्याचं उद्दिष्ट आहे. पुढे संज्ञात्मक शिक्षण पद्धती काय आहे? तर संज्ञात्मक शिक्षण पद्धतीमध्ये तर्कशक्ती व विचार प्रक्रियेवर आधारित शिक्षण पद्धती ही संज्ञात्मक शिक्षण पद्धती म्हणून आधारलेली आहे. पुढे अभ्यासक्रम म्हणजे काय असतो? तर आता ऑप्शन्स दिलेले आहेत खाली, त्यामध्ये आपण शाळेत शिकवलेल्या विषयाची रचना असं या ठिकाणी अभ्यासक्रमाची व्याख्या आपण त्या ठिकाणी करू शकतो. ग्रुप डिस्कशनचा अध्यापनात काय उपयोग होतो? तर ग्रुप डिस्कशनमुळे संवाद कौशल्य वाढतं, एकमेकांबद्दल सहकार्य वाढतं आणि एकमेकांच्या विचाराची देवाणघेवाण देखील यामध्ये होत असते. त्यामुळे ग्रुप डिस्कशन देखील अध्यापनामध्ये महत्त्वाचे आहे.
अध्यापन प्रक्रियेमध्ये मॉनिटरिंग म्हणजे काय असते? आता अध्यापन प्रक्रियेत मॉनिटरिंग म्हणजे काय आहे, तर शिकण्याच्या प्रक्रियेचे त्या ठिकाणी ऑब्झर्वेशन केलेले असते, निरीक्षण केलेले असते. ठीक आहे, म्हणजे शिकणे ही प्रक्रिया जी आहे या प्रक्रियेवर पूर्णपणे निरीक्षण त्यामध्ये करण्यात आलेले असते. पुढे व्यक्तिगत फरक म्हणजे काय? व्यक्तिगत फरक म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याची शिकण्याची वेगळी पद्धत व क्षमता असते. पुढचा प्रश्न आपण पाहूया, शाळेत सहभागी शिक्षणाचे महत्त्व काय? तर शाळेत सहभागी शिक्षणाचे महत्त्व म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना समान संधी मिळणे हे त्या ठिकाणी सहभागी शिक्षण म्हणून महत्त्वाचे आहे. ठीक आहे. पुढे शिक्षकाने विद्यार्थ्यांना कसे प्रोत्साहित करावे? आता शिक्षकाने स सगळ्या विद्यार्थ्यांना तुम्ही जर पर्याय बघितले तर तुमचं नक्कीच उत्तर या ठिकाणी बरोबर येणार आहे. सकारात्मक फीडबॅक आणि पुरस्कार विद्यार्थ्यांना देऊन त्या ठिकाणी त्यांना प्रोत्साहित करता येत असतं. प्रेरणा म्हणजे काय? तर प्रेरणा म्हणजे शिकण्यास प्रवृत्त करणारी प्रेरक शक्ती असते. यामध्ये आंतर आंतरिक प्रेरणा असते, बाह्य प्रेरणा असते. ठीक आहे, तर त्यामध्ये बाह्य प्रेरणाचं काम या ठिकाणी शिक्षक करत असतात आणि स्वतः विद्यार्थी या ठिकाणी आंतरिक प्रेरणा घेऊन तो स्वतः होत त्या ठिकाणी स्वतः स्वतःचा असतो. शिक्षकास फक्त त्या ठिकाणी पूरक वातावरण निर्माण करण्याचं काम करावं लागतं. पुढे आहे शिक्षणातील सहनशील स सहलीनता म्हणजे काय? सॉरी सहलीनता म्हणजे काय? तर सहलीनता म्हणजे शिक्षणामध्ये जे पर्यावरण किंवा सहकार्य आहे, सहकार्य आणि पर्यावरणाशी जुळवून घेणे यालाच आपण एक प्रकारे सहलीनता असे म्हणतो. पुढचा प्रश्न घेऊया, बहुविषयक अध्यापन म्हणजे काय? बहुविषयक अध्यापन म्हणजे बहु म्हणजे अनेक, विषय विषयक म्हणजे विषय, तर अनेक विषयांचे म्हणजे विविध विषय एकत्रित शिकवणे याला बहुविषयक अध्यापन असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न, शिक्षकाने अध्यापन योजनेत काय समाविष्ट करावे? तर शिक्षकाने अध्यापन योजनेमध्ये एकतर त्या शिकण्याचं उद्दिष्ट असायला हवं, पुढे नंतर ती पद्धती, मूल्यमापन, संशोधन व पुनरावलोकन या सर्व गोष्टींचा शिक्षकाने अध्यापन योजनेमध्ये समाविष्ट करायला हवा. पुढचा प्रश्न घेऊया, शिकण्याच्या गतीमध्ये होणारे फरक कसे हाताळायचे? आता जी शिकण्याची गती असते त्यामध्ये कधी कधी विद्यार्थी उच्च गतीने किंवा निम्न गतीने किंवा पठार अवस्थेमध्ये पोहोचतो, पण यामध्ये हे जे पडणारे फरक आहेत हे कसे आपण हाताळायला हवे? तर यामध्ये वैयक्तिक पद्धती, पुनरावृत्ती आणि मार्गदर्शन या पद्धतीनुसारच आपल्याला त्या ठिकाणी होणारे फरक या शिकण्याच्या गतीमधले हाताळावयाचे आहेत.
पुढचा प्रश्न घेऊया, अध्यापनशास्त्र व्यवहाराचे मुख्य घटक कोणते आहेत? तर अध्यापनशास्त्रामध्ये मुख्य व्यवहाराचे जे मुख्य घटक आहेत त्यामध्ये शिक्षक, विद्यार्थी, अभ्यासक्रम आणि संसाधने हे मुख्य घटक त्यामधले आहेत. पुढचा प्रश्न घेऊया, ढाचा पद्धत अध्यापनातील कोणती पद्धत आहे? आता ढाचा पद्धत म्हण-, पद्धत म्हटलं की त्यामध्ये एक प्रकारे औपचारिक गोष्ट आलेली असते. शिक्षकाने सूचना आणि उदाहरणसह शिकवली जाणारी एक पद्धत असते, त्याला ढाचा पद्धत असं म्हटलं जातं. सक्रिय शिक्षा कशावर आधारलेली आहे? तर विद्यार्थ्यांच्या सक्रिय सहभागावर सक्रिय शिक्षा आधारलेली आहे. पुढचा प्रश्न, मुलांना प्रेरित करण्यासाठी काय करावे? तर संवाद, जलद प्रतिसाद व सर्जनशील उपक्रम इत्यादी आपल्याला निवडायला हवेत किंवा करायला हवं, जेणेकरून मुलांना प्रेरित करता येईल. अवधारणा नकाशा अध्यापनात कसा वापरतात? तर अवधारणा नकाशा हा जो आहे हा संकल्पना समजाविण्यासाठी आणि संबंध दर्शविण्यासाठी त्या ठिकाणी वापरलेला असतो. मूल्यमापन म्हणजे काय? आता हा नेहमी प्रश्न पडलेला असतो सर्वांना, याचं उत्तर सगळ्यांचं बरोबरच येणार आहे. कारण मूल्यमापन म्हणजे काय असतं? तर शिक्षणाच्या उद्दिष्टांची पूर्तता तपासण्याचं काम हे मूल्यमापन या शब्दाशी रिलेटेड आहे. अध्यापनाचे तत्व कोणते महत्त्वाचे आहेत? तर अध्यापनाचे तत्व यामध्ये कोणते कोणते तत्व अध्यापनाचे आहेत? तर त्यामध्ये आउटपुट बेसवर आहे, म्हणजेच ॲक्टिव्हिटी बेसवर आहे, किंवा त्यामध्ये सहभागावरती आहे, म्हणजेच फलितवादी, क्रियाशील आणि व्यक्तिमत्व विकासावर लक्ष देणारे आहे. आणि आता सगळ्यात शेवटचा जो प्रश्न आहे तो आपण या ठिकाणी पाहणार आहोत, जो आहे प्रभावी शिक्षकाने वर्गात काय साध्य करावे? तर प्रभावी शिक्षकाने वर्गात काय साध्य केलं आवश्यक आहे? तर स्वारस्यपूर्ण, संवादशील, प्रेरणादायी व समावेशक वातावरण निर्माण करून विद्यार्थ्यांमध्ये एक प्रेरणा किंवा पूरक वातावरणाची संधी निर्माण करून प्रभावी अध्यापनासाठी वातावरण निर्माण करणे हे साध्य शिक्षकाने करायला हवं. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी आपण तीस प्रश्न पाहिलेले आहेत. जसं आपण या ठिकाणी म्हटलं की दररोज तुमचे दहा मिनिट आपण घेणार आहोत आणि या दहा मिनिटांमध्येच तुम्हाला विविध स्पर्धा परीक्षा शिक्षण विभागातील असतील, जसं की केंद्रप्रमुख आहे, विस्तार अधिकारी आहे, यामध्ये अभियोग्यता, कल, आवड हा जो विषय आहे या संबंधित आणि बालमानसशास्त्रामधील अध्यापनशास्त्रावरील प्रश्न या ठिकाणी आपण पाहत आहोत. ठीक आहे, तर आपण भेटूया आपल्या उद्याच्या नेक्स्टच्या पार्ट भागामध्ये अशाच तीस नवीन प्रश्नांसहित. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचे, शेअर देखील करायचे आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब देखील करून आमच्या टीमच्या मोटिवेशन्सला वाढवायचं आहे. ठीक आहे, तर भेटूया आपल्या पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.